ओम नमो श्री जगदंबे. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ्या अंबे, करून प्रारंभे तपावर छाप कुंकण्याचा, तपावर छाप कुंकण्याचा, या महाराष्ट्राचा प्राण, या महाराष्ट्राचा प्राण, शक्तीचे गात गुणगान जी जी. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे वीस मध्ये शिवनेरी किल्ल्यावरती तोफांचा कडकडाट झाला, दारुगोळ्याचा कडकडाट झाला, सनई ढोल ताशा चौघडे वाजू लागले, जिकडं तिकडं आनंदी आनंद झाला, किल्ल्यावरती ध्वजा फडकवण्यात आली. तर शिवनेरी गडावरती काय झालं म्हणाल? शिवनेरी गडावरती या देशाला पुत्र जन्माला आलाय, या महाराष्ट्राचा पुत्र त्या शिवनेरी गडावरती जन्माला आला. जिजाई मातेला पुत्र झाला, जिजाई मातेला पुत्र झाला. मग त्यावेळेला अनेक प्रकारचे कलावंत त्या ठिकाणी उपस्थित होऊन त्या बाल राजाचे पवाडे गाऊ लागले, ओव्या गाऊ लागले, भजन गाऊ लागले, कथा गाऊ लागले.
आणि आत्ताचे पवाडे, आत्ताचे पाळणे जर म्हणाल तर कसे? पहिल्या दिवशी फिल्मी दरबारी आला वंशाला आसा खेतरी,
आला वंशाला असा खेतरी,
आला वंशाला आसा खेतरी.
आला वंशाला असा खेतरी.
अमिताभ बच्चन पहिल्या अवतारी, अमिताभ बच्चन पहिल्या. बघा, अमिताभ बच्चन जन्माला यायला लागलाय. प्रसार माध्यम तेवढं वाढलंय हो. दुसऱ्या दिवशी आले धर्मेंद्र, नाचू लागले व मिथुन जितेंद्र. दुसऱ्या दिवशी आले धर्मेंद्र, नाचू लागले व मिथुन जितेंद्र.
नाचू लागले मिथुन जितेंद्र, नाचू लागले मिथुन जितेंद्र.
काजळ घाली ती भोसले रवींद्र, काजळ घाली ती भोसले रवींद्र, काजळ घाली ती भोसले रवींद्र. तिसऱ्या दिवशी कादर खान, रती अग्नी होती कलमासन.
कधी अग्नी होती
रात्री हागली होती नाही. अरे रती अग्नी हिरोनीचं नाव आहे. काय म्हणतो? बाळाचा चाचा अमजद खान जुबा. चौथ्या दिवशी आली व रेखा, याच्या सुद्धा एखादी रेखा असेल. हा, चौथ्या दिवशी आली व रेखा, प्रवीण बाबी देते बाळाला झोका. आणि श्रीदेवी घेते बाळाचा मुका. पाचव्या दिवशी उषा चव्हाण, उषा चव्हाण आताच्या पोरांना माहिती का नाही काय माहिती. आणि बाळाला गेली ती दंका मारून. आता दादा कोंडके आला इजार सावरून, आता दादा कोंडके आला बाळा सावरून.
अशा प्रकारचे पाळणे. परंतु छत्रपती शिवरायांना हे पाळणे नव्हते. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला जिजाऊ मातेला डोहाळे लागले, आदर्श आहे. धन्य धन्य शिवाजी थोर, धन्य धन्य शिवाजी थोर पराक्रमी वीर, धन्य धन्य शिवाजी थोर पराक्रमी वीर, सटासट वर मोगलास करून या ठार,
मोगलास करून या
मोगलास करून या ठार,
मोगलास करून या.
वाज कीर्तीचा डंका पार जी जी, कीर्तीचा डंका
वाज कीर्तीचा डंका वाज कीर्तीचा डंका.
आदिलशाही दरबारात तबकामध्ये पैजेचा विडा, सर्व दरबार भयभीत झाला, पण कुणी म्हणून पुढे येईना. अचानक कर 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 आवाज आला, कशाचा? चपलाचा. अचानक सैताना आला, अचानक सैताना आला. अफजल खान म्हणती हो त्याला, अफजल खान म्हणती हो त्याला, पैजेचा विडा उचलून हसू लागला ते हाजी, हसू लागला ते हसू लागला, हसू लागला. मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. अफजल खानानं पैजेचा विडा उचलला, परंतु तयारी करण्यापूर्वी तो आपल्या गुरुजवळ गेला. आपल्या गुरुजवळ तो गेला, सांगतो इतिहास त्याला. मग काजी बोलू लागला, नको जाऊ त्याच्या भेटीला, दगा होईल तुला जेलची, दगा होईल तुला, जाऊ त्याच्या भेटीला बघा होईल तुला, बघा होईल तुला पण अफजल खान भेकड नव्हता, डरपोक नव्हता. त्यानं निश्चय केला की आपण शिवाजीला पकडायला जायचं म्हणजे जायचं. पण जाण्यापूर्वी गुरुचा आशीर्वाद घेतला. परंतु खऱ्या अर्थानं आदल्या दिवशीच जो जीवाचा प्राण असलेला हत्ती त्या दरबारामध्ये मृत पावला, अपशकुन झाला. मग खानानं काय केलं?
काय केलंय?
आपल्या सैन्यांना ताकीद केली आणि विजापूर पासून सात किलोमीटरच्या अंतरावरती असणारी विहीर, आपल्या त्रेसष्ट बायका त्या विहिरीत बुडू बुडू मारल्या, हाल हाल करून मारल्या. त्या विहिरीला आजही नाव आहे खुनबावडी. तिथून अफजल खान बारा हजार घेऊन सैन्याला बारा हजार घेऊन सैन्याला अफजल खान तेव्हा निघाला. रस्त्यात दिसल तो त्याला मुंगीसारखा चिरडू लागला, मुंगीसारखा चिरडू लागला. आपल्या बाय बहिणीच्या इज्जतीला तो घाला घालू लागला. घाला घाली त्याच्या अब्रूला, घाला घाली त्याच्या अब्रूला. दरकोस मजल करीत अफजल खानाची स्वारी निघाली. तुळजापूरला आली, पंढरपूरला आली, शिंगणापूरला आली. त्या त्या ठिकाणी अफजल खानाची स्वारी आली, त्या त्या ठिकाणी असलेले आपला हिंदू धर्म, हिंदू धर्माचे असलेले जेवढे देवस्थान उद्ध्वस्त करण्याचं काम तडाखा त्या अफजल खानाने लावलाय. पण माघारा फिरला नाही. अशाला तरी शिवाजी माझ्या पुढे येईल आणि त्याला मी धरून कैद केल्याशिवाय राहणार नाही. ओ कोई तो चूहा है मेरे सामने. तिकडं प्रतापगडावरती मासाहेब जिजाऊ आई जगदंबेला विनंती करू लागली. मित्र हो, हा आणि मग त्या प्रतापगडावरती आई भवानी मातेचा शब्द वाजू लागला. उठो आई उठ ग अंबाबाई, आई उठ ग अंबाबाई, प्रतापगडचे भवानी आई गोंधळाला यावे. दार उघडाई दार उघड, दार उघडाई दार, दार उघडाई दार उघड, दार उघडाई दार, दार उघडाई दार उघड. राक्षस इथे मातला, आई सगळं ठाऊक तुला, आणि तू चिंगा दाखव त्याला. दार उघडाई दार उघड, दार उघडाई दार उघड, दार उघडाई. रात्रभर गोंधळ श्रवण करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं.
केलं.
ते गोंधळी सामान्य नव्हते.
नव्हते.
ढालपट्टा फिरवणे, तलवार चालवणे, गनिमी कावा करणे, पक्ष्यांची बोली भाषा त्यांना ठाऊक होती. करपल्लवी भाषा, बोटावरच्या भाषा त्यांना येत होत्या. ती काही सामान्य गोंधळी नव्हते.
नव्हते.
आणि तो गोंधळ त्यांच्या बालपासून पणापासून छत्रपती शिवाजी महाराज श्रवण करत होते, ऐकत होते. आणि त्याच कलेचा पुरेपूर उपयोग छत्रपती शिवरायांनी शत्रूशी लढताना त्या रणांगणामध्ये केलेला आहे. गोंधळ झाला आणि सकाळच्या पारी छत्रपती शिवरायांनी आदिमाया शक्तीचं दर्शन घेतलं, आपल्या मातोश्रींचं जिजाई मातेचं दर्शन घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तयारी केली. कशी महाराज?
कशी कशी?
चिलखत घालून अंगाला, हो चिलखत घालून अंगाला, चिलखत घालून अंगाला, हो चिलखत घालून अंगाला, पाठीशी बिचाल पडला, हो पाठीशी बिचाल पडला, कमरेत बिछवाडा पवला हो, कमरेत बिछवाडा पवला. तलवार लावून पाठीला हो, तलवार लावून कमरेला,
लावून कमरेला हो, तलवार लावून कमरेला,
तलवार लावून कमरेला हो, तलवार लावून कमरेला,
तलवार लावून कमरेला हो, तलवार लावून कमरेला,
लावून ढाल पाठीला हो, लावून ढाल पाठीला,
लावून ढाल पाठीला हो, लावून ढाल पाठीला,
वाघनाच्या खालच्या बोटाला हो, वाघनाच्या खालच्या बोटाला,
वाघनाच्या खालच्या बोटाला हो, वाघनाच्या खालच्या
वाघनाच्या खालच्या बोटाला हो, वाघनाच्या खालच्या बोटाला,
वाघनाच्या खालच्या बोटाला हो, वाघनाच्या खालच्या बोटाला,
तलवार तंग पायाला हो, तलवार तंग पायाला,
तलवार दोन पायाला हो, तलवार दोन पायाला,
जिरे टोप घातला, जिरे टोप घातला डोहीला, जिरे टोप घातला डोहीला हो, जिरे टोप घातला डोहीला,
हिरे टोप घातला डोईला हो, हिरे टोप घातला डोईला,
शिवा माल्या घेऊन संगतीला हो, शिवा माल्या घेऊन संगतीला,
शिवा माला घेऊन संगतीला हो, शिवा माला घेऊन संगतीला,
शिवा माल्या घेऊन संगतीला हो, शिवा माल्या घेऊन संगतीला.
शिवा माला घेऊन संगतीला हो, शिवा माला घेऊन संगतीला.
शिवराया अफजल खानाच्या निघाला भेटीला, जी हा जी निघाला भेटीला,
जी हा जी निघाला भेटीला, जी हा जी
शिवराया अफजल खानाच्या निघाला भेटीला, जी हा जी निघाला भेटीला.
जी हा जी निघाला भेटीला, जी हा जी.
छत्रपती शिवरायांनी खानाच्या भेटीसाठी तयारी केली आणि छत्रपती शिवाजी महाराज खानाच्या भेटीसाठी निघाले. बारा हजाराचं सैन्य घेऊन अफजल खान प्रतापगडावरती स्वारी आली आणि छत्रपती शिवरायांनी सुंदर असा शामियाना तयार केला होता. त्या शामियान्यात अफजल खानाची स्वारी आली आणि चकित होऊ लागली, कारण आतापर्यंत असा शामियाना अफजल खानाने कधीच पाहिला नव्हता. खान डौल डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. खानाची स्वारी आली. मग छत्रपती शिवरायांची भेट कुठं झाली म्हणाल? प्रतापगडाच्या पायथ्याशी, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाजवळ जाऊन,
खानाजवळ जाऊन,
अफजल खानाजवळ जाऊन
अफजल खानाजवळ जाऊन,
अफजल खानाजवळ जाऊन
अफजल खानाजवळ जाऊन
तो या फडफडून कान, घेतला तो या फडफडून कान. तो कपटी अफजल खान धरून या मान,
बगलेत बगलेत धरून या मान,
बगलेत धरून या मान.
बगलेत धरून या मान.
आणि दाबू लागला जोरा जोरानं, हातात कटर काढून मस्तकी करतो या वार. धिप्पाड तो अफजल खान, धिप्पाड तो अफजल खान, पण आमचा शिवबा दिसे लहान, मूर्त लहान कीर्त महान. छत्रपती शिवरायांना कोणी ओळखलं नाही. सपाय धुरंधर मुच्छदी. शिवबाला खबर लागल्याबरोबर पाहता शिवबानं काय केलंय?
बगलेतून
बिचवा काढून,
बगलेतून बिचवा काढून,
बगलेतून बिचवा काढून
बिचवा काढून.
पोटात खावला तो शान, पोटात खावला तो शान. वाघ नाख्या त्याच ताकदीनं, वाघ नाख्या त्याच ताकदीनं पोटात खावल्या जोरानं, पोटात खावल्या जोरानं.
पोटात खावला जोरानं.
आणि कठाळा काढला फाडून. दगा दगा म्हणून सोडला धावून. ए दगा दगा म्हणून खानानं सोडला
सोडला पाण्यात सोडला पाण्यात.
सेवक बंदा आला धावून, बंदा आला धावून शिवबाला ठार करण्यास. घाल काटा फिरवी गर गर, शिवबाला ठार करण्यास भक्त्याचा हात केला वर. पण शिवा महादेव होता सावध.
आता झाडला वरच्या वर, आता झाडला त्यानं वरच्या वर, होता जीवा म्हणून या शिवा कीर्ता, होता जीवा म्हणून या शिवा कीर्ता, कीर्ता. विलासाटक शाहीर, विलासाटक शाहीर केले कळ, चुक भुले खावी आमची पदरात, चुक भुले खावी आमची पदरात, चुक भुले खावी आमची पदरात, चुक भुले खावी आमची पदरात. रसिक माय बाप जोडितो हात, रसिक माय बाप जोडितो हात, रसिक माय बाप जोडितो हात, रसिक माय बाप जोडितो हात. अशीच राहो तुमच्या आम्हा साथ, अशीच राहो तुमच्या आम्हा साथ, अशीच राहो तुमच्या आम्हा साथ. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार. हर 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 महादेव ते करतीये जोर. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.